अब्दुल लाट गाव तलाव पूर्णत्वाकडे, ग्रामस्थांचे लक्ष. विधानसभा निवडणुकीपूर्वी गाव तलाव सुशोभीकरण पूर्ण होण्याची शक्यता. अब्दुल लाट येथील कल्लेश्वर तलावाचे सुशोभीकरण आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या प्रयत्नाने होत असून तलाव सुशोभीकरणाचा पहिला टप्पा पूर्ण झाला असून अंतिम सुशोभीकरण काम कधी पूर्ण होणार याकडे ग्रामस्थांचं लक्ष लागून राहिलंय.
येथील कल्लेश्वर तलावाचे सुशोभीकरणाचं काम शासनाच्या प्रादेशिक पर्यटनमधून पाच कोटी पस्तीस लाख रुपयांच्या निधीमधून सुरू आहे. पहिल्या जी आरमधून शासनाकडून एक कोटी रुपये निधीचं काम पूर्ण झालं, तर दुसऱ्या टप्प्यातील चार कोटी पस्तीस लाखाच्या कामाचा जी आर विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी मिळणार असल्याने हे काम काही दिवसातच सुरू होणार आहे. हे काम लवकरात लवकर पूर्ण व्हावं अशी ग्रामस्थांची अपेक्षा आहे. कल्लेश्वर तलाव सुशोभीकरणामुळे गावच्या सौंदर्यात भर पडणार असल्याने येथील ग्रामस्थांना या ठिकाणी तलाव परिसराचा आनंद घेता येणार आहे. दरम्यान जिल्हा नियोजन समिती सदस्य डॉक्टर दशरथ काळे यांनी बोलताना सांगितलं की माजी मंत्री आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या प्रयत्नातून शासनाच्या प्रादेशिक पर्यटन योजनेतून येथील कल्लेश्वर तलावाचे सुशोभीकरणाचं काम सुरू आहे. हे काम टप्प्याटप्प्याने होत असून विधानसभा निवडणुकीपूर्वी तलाव सुशोभीकरणाचं काम पूर्ण होण्याची शक्यता आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, अब्दुल लाट. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.